सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रबोधिनी एकादशी किंवा कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे आज आषाढ महिन्यात झोपलेल्या भगवंताला 4 महिन्यांच्या दीर्घ झोपेतून उठवण्याचा दिवस. प्रबोधन म्हणजे जागविणे, उठविणे, म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आजचा एकादशीचा दिवस मोठ्या उत्साहाने आपण साजरा करत असतो. प्रत्येकजण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन हा एकादशीचा सण साजरा करत असतात. आजच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी यात्रासुद्धा भरत असतात. आज प्रबोधिनी एकादशी म्हणजे कार्तिक एकादशी ह्या नावाने ओळखलं जाते हा दिवस. तर आजच्या दिवस आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची जितकी काही सेवा करता येईल तितकी सेवा करायची आहे. आजच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचं लग्न तुळशीबरोबर लावलं जातं असं सुद्धा म्हटलं जातं. पुरातन काळात एक कथा आहे. जालंधर राजा स्वतःची पत्नी वृंदा हिच्या पतिव्रताच्या बळावर समाजाला खूप त्रास देत होता. जोपर्यंत त्याच्या पत्नीचे पतिव्रत भंग होत नाही तोपर्यंत जालंधरला मृत्यू येऊ शकत नव्हते. त्यामुळे भगवान विष्णूने जालंधराचे रूप घेतले आणि वृंदेचे पतिव्रत खंड केले. वृंदेला ते कळताच तिने विष्णूला दगड होण्याचा शाप दिला, म्हणून विष्णू शालिग्राम बनले. विष्णूनेही तिला वनस्पती बनशील असा श्राप दिला. वृंदा तुळस बनली. अजूनही आपण शालिग्रामाला तुळशीदल वाहतो. तसेच प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचे म्हणजे आपल्या विष्णुदेवांचे आपण तुळशीबरोबर लग्नसुद्धा लावत असतो. तर अशी होती ही पुरातन काळातली कथा. तर आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे, ज्याने आपल्या घरातले संकट, कुठलेही जे आपल्याला बाधा लागलेले आहेत, कुठल्याही अडचणी आलेल्या आहेत, पितृदोष लागलेले आहे, हे दूर करण्यासाठी आपल्याला आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. एकादशीचा दिवस आहे आणि आपल्याला आपल्या घरात असे काही उपाय करता येतील. बघा, एकादशीचे प्रत्येक उपाय तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. परंतु आज मी तुम्हाला जो कुठला उपाय सांगणार आहे ज्याने आपला पितृदोष, आपल्या घरातले शत्रुबाधा असेल किंवा दरिद्रता असेल, अडचणी असतील, त्या सर्व काही दूर होणार आहेत. फक्त संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे ज्याने आपले हे सर्व संकट दूर होणार आहेत. पण त्यासाठी कर्म आणि कष्ट महत्त्वाचे आहेत. तर काय करायचं आहे, आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. त्या मातीच्या भांड्यात थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावर भीमसेनी कापराच्या वड्या 1 ते 2 ठेवायच्या आहेत. 2-3 ठेवल्या तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला एक दालचिनीचा तुकडा त्याच्यावर ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की कुठल्याही हवन आपण ज्या वेळेला करतो, कुठलाही हवन पूजा विधी आपण करतो, त्यावेळेला जर का कापुराचा वापर झाला नाही तर तो पूजा किंवा तो हवन अपूर्ण मानला जातो. त्यामुळे कापूर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कापूर आपल्या घरात जाळल्याने आपल्या घरातलं वातावरण शुद्ध होतं. निगेटिव्हिटीचा जो संचार आपल्या घरात झालेला असेल तो दूर होऊन पॉझिटिव्हिटीचा संचार होत असतो.
आपलं मन शांत होत असतं, मेंदूला एक वेगळी चालना मिळत असते. त्यामुळे कापुराचा वापर हा घरात रोजच्या रोज केला तरीही चालेल. त्याचबरोबर दालचिनीचा तुकडा जो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि आज एकादशीचा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची आपण आवर्जून पूजा करत असतो, त्यामुळे ह्या दोन्ही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर काळे तीळ ह्याची उत्पत्ती भगवान श्री हरिविष्णूंकडे झालेली आहे, कडून झालेली आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे काळे तीळ आपल्याला आपल्या घरात एखाद्या व्यक्तीला यश मिळत नसेल किंवा त्या व्यक्तीला नेहमी नजर लागत असेल किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तर आपल्या घरावरून त्या व्यक्तीवरून तर हे काळे तीळ उतरून काढायचे आणि त्यानंतर हे कापुरावर टाकायचे. हे सगळं प्रज्वलित करायचं आपल्या देवघराच्या समोर. त्यानंतर थोडंसं तूप, शुद्ध गाईचं तूप आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण हे घरभर आपल्याला फिरवायचं आहे. पुन्हा हे आपल्या देवघराच्या समोरच आणून ठेवायचं आहे. हे फिरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, आपल्या घरात जर का निगेटिव्हिटी असेल, आपल्या घरात जर का शत्रुबाधा झालेली असेल, आपल्याला प्रखर पितृदोष असेल, ते सर्व काही दोष कमी होण्याचा नक्कीच प्रयत्न ह्याच्यात राहील आणि नक्कीच हे कमी झालेले असतील, परंतु कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. हा कापुराचा उपाय तुम्ही सर्वांनी नक्कीच करा आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.